नमस्कार, आपण आज कोल्हापुरातील जॉब पाहणार आहोत. जॉबसाठी तुम्हाला काही फी किंवा चार्जेस नसणार आहेत. ते total free of charge job आहेत. आपण तीन कंपन्या बघणार आहेत. तिथे शिक्षण लागणार तुमचं 12वी किंवा पदवीधर लागणार आहे. किमान 12वी पास पाहिजे तुम्ही त्यासाठी. तिन्ही कंपन्या वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. पहिली पोस्ट आहे अकाउंट असिस्टंटची. म्हणजे सिनियर अकाउंट नाही, अकाउंटच्या हाताखाली आपण असणार आहे. ते फ्रेशर देखील चालतात. शिक्षण असणार आहे BCom लागणार आहे कमीत कमी, टॅली असणं आवश्यक आहे आणि ERP पाहिजे आणि फक्त मुलींसाठी आहे. टॅली ERP 9 याचं नॉलेज पाहिजे आपल्याला. याचं आपण कंपनीचे नाव बघणार आहोत आपण ज्यामध्ये इंटरव्ह्यू आहे. कंपनी मारुती कॅलिब्रेशन सेंटर, शिरोली MIDC. Phone number देखील आपण दिलेला आहे, त्या फोनला आपण फोन करून जाऊ शकताय. आपण दुसरा जॉब बघूया आपण. शिक्षण त्या लागणार आहे BCom आणि टॅली लागणार आहे कंपल्सरी. त्या महिला किंवा पुरुष कोणी चालतं आहे. जसं पहिल्या जॉबला फक्त महिला लागत होत्या. पोस्टचं नाव आहे अकाउंटंट. कोणी चालते, फ्रेशर चालतात, अनुभवी देखील चालतात त्यासाठी. त्यानंतर त्याच कंपनीमध्ये पोस्ट आहे CNC VMCचा अनुभव असले किंवा ITI diploma असले, सुपरवायझर पाहिजे त्यामध्ये. कंपनीचं नाव आहे अमृत इंजिनियर्स. पत्ता आहे त्याचा W56, सकाळ जवळ, शिरोली MIDC, आपल्या NH 4लाच आहे, कोल्हापूर. फोन नंबर आपण दिलेला आहे, त्यामध्ये फोन करून जाऊ शकता तिथं. तिसरी कंपनी आहे, तिसरा जॉब आहे. आपण दोन पोस्ट करतो आहोत यामध्ये आज. त्याच्यामध्ये काही सेल्स करायचं नाही आहे, फील्डवर्क नाही, काही नाही, ऑफिसमध्ये बसून काम करायचं आपण. पोस्ट आहे बॅक ऑफिस एक्झिक्युटिव्ह. त्यामध्ये मार्केटिंग नाही, काही नाही, प्युअर ऑफिस काम आहे. शिक्षणाला BComला ना एक ग्रॅज्युएशन कंपल्सरी आहे त्यासाठी. नाव आहे त्याचं SR Shahapurkar आणि पत्ता पण दिलेला आहे महालक्ष्मी मार्केट, नाईक आणि कंपनीसमोर, शाहूपुरी, कोल्हापूर. इथे जाऊन भेटा, तुला ज्या वेळ येतील ते जॉब भेटतील. या जॉबसाठी काही फी किंवा चार्ज.